राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या ठळक घडामोडी. राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये अधिवेशनात सुरू असलेल्या चर्चेवर मोठं विधान करण्यात आलेलं आहे. त्यासोबत नमो शेतकरी सन्मान निधीचा 6वा हप्ता हा कोणत्या तारखेला शेतकऱ्यांच्या खात्यात येणार आहे आणि पीक विम्यासंदर्भामध्ये मंजूर निधी देखील कोणत्या जिल्ह्यातील केलेला आहे, तो देखील आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण डिटेलमध्ये बघूया. तर शेतकऱ्यांना कर्जमाफी देण्यासाठी का घाबरता, या संदर्भामध्ये मुनगंटीवारनं दिलं सरकारला आव्हान. शेतकऱ्यांना कर्जमाफी करण्यासाठी डेअरिंग करा, असं आव्हानसुद्धा ते विधानसभेमध्ये बोलताना सांगितले. कर्जमुक्तीसाठी रक्कम 20,000 कोटी रुपये आहे. आपण जर वेतनावर 2023-24 यामध्ये 1,42,718 रुपये खर्च करू शकतो आणि एका वर्षामध्ये शासकीय कर्मचाऱ्यांना वेतन आणि निवृत्ती वेतन 29,881 कोटींची वाढ देऊ शकतो. एकीकडे आपण वाढ देतो तर दुसरीकडे तिजोरीत पैसे नाही म्हणून आपण कर्जमुक्ती देणार नाही का? ही भूमिका अयोग्य आहे, ही भूमिका योग्य नाही, असं मुनगंटीवार यांनी विधानसभेमध्ये बोलताना सांगितले. पुढील मोठी बातमी आहे. महाराष्ट्रात अवघ्या 5 वर्षात घटली 3,25,000 हेक्टर जमीन. पेरणीच्या क्षेत्रात 3,24,000 हेक्टरने घसरण. जमिनीच्या मालकी हक्कासाठी आता मोजावी लागणार अधिकची रक्कम. भोगवर्ग 2मधून 1मध्ये रूपांतर करण्यासाठी नसेल परवानग्याचा जाच, तिजोरीत पडणार भर. ज्या शेतकऱ्यांचा सातबारा वर्ग 2मध्ये आहे, त्या शेतकऱ्यांनी वर्ग 1मध्ये करण्यासाठी आता तात्काळ तहसील कार्यालय याच्याकडे अर्ज करावा. उन्हाळा आला, शेतकऱ्यांना पीक विमा कधी मिळणार? आणखी किती दिवस शेतकऱ्यांनी वाट पाहायची? वेळीच पैसे न मिळाले अनेकांची अडचण. ग्रामपंचायती झाल्या मालामाल, वर्षभरामध्ये 78% वसुली. बदनापूर तालुक्यात आघाडी, जालना, परतूर सर्वात मागे. महावितरण कार्यालयात शेतकऱ्यांचा ठिय्या, 15 दिवसापासून लाईट नसल्याने पिके सुकू लागली. शेतकरी मित्रांनो, या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचे बटन आहे, त्यावर जेणेकरून क्लिक करा. ॲग्रोस्टॉक नोंदणीसाठी 51 रुपये पैसे मागणाऱ्या ग्रामसेवकाची ऑडिओ क्लिप व्हायरल, आता कारवाईकडे लागले सर्वांचे लक्ष. पीक विमा कंपनीने 346 कोटी रुपये कमवले, शेतकऱ्यांच्या हाती मात्र 250 कोटी टेकवले. <coughs> खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, खासदार कैलास पाटील यांचा विधानसभेमध्ये घणाघात. मागील वर्षी 500 तर यंदा 600 रुपये, 600 कोटी. विम्याचे 250 कोटी 15 दिवसात मिळणार, राणा जगजितसिंग पाटील यांची माहिती. लोकप्रतिनिधींनी थोडासा अभ्यास करा, असाही टोला त्यांनी लगावला. गतवर्षी अनुदानावर पंप मिळाला, पण यंदाचे काय? कृषी विभागाची योजना, लॉटरी पद्धतीने लाभार्थी शेतकऱ्यांची निवड.
24 वर्षात तब्बल 49,000 शेतकऱ्यांची आत्महत्या झाली. यामध्ये अनेक शेतकऱ्यांची आत्महत्या हे कर्जापोटी झाल्याचे दिसून येत आहे. लाडकी बहीण योजनेत आता गरीब महिलांनाच लाभ मिळणार, असं स्पष्ट वक्तव्य अजित पवार यांनी सांगितलं. गरज संपलेल्या योजना बंद, योजनेत सुधारणा करणार, असं देखील वक्तव्य अजित पवार यांनी काल बोलताना सांगितल्या. या होत्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. आपण चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नावाचे बटन आहे, त्यावर जेणेकरून क्लिक करा.